दे धड़क, बे धडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील सर्व दूर बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला ला प्रेस करा पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी माझी लाडकी बहीण योजना आणली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकांच्या मार्फत अनेक महिलांचे अर्ज दाखल करण्यात आले त्यानंतर महाराष्ट्रात लाडका भाऊ देखील योजना राबवा अशी मागणी राज्यातील अनेक पुरुषांनी मुख्यमंत्र्यांना केली त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी पंढरपूर येथील आषाढी एकादशीला लाडक्या भावासाठी असलेल्या योजनेची घोषणा केली यावर मात्र आता मनसेचे रायगड जिल्हा संघटक किरण गुरव यांनी या योजनेला पकडून वेगळाच ट्विट केलं आहे लाडकी बहीण लाडका भाऊ आणला त्यानंतर आता लाडका रस्ता कधी होणार असे ट्वीट करत गुरव यांनी सर्वांचं लक्ष वेधलंय कोकणातील आणि विशेष करून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची झालेली दुरवस्था लक्षात घेता सरकारचे लक्ष वेधण्यासाठी मनसेचे जिल्हा संघटक किरण गुरव यांनी हे ट्विट केलंय मुंबई गोवा महामार्गाला आपण लाडका रस्ता म्हणत आहोत या ठिकाणी गार। मला असं सा सांगायचंय की जसं अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की माझी लाडकी बहीण ही योजना त्यांनी राबवली आणि ती यशस्वीपणे पार सुद्धा पडते त्याच ठिकाणी लगेच एक एका महिनाभरात त्यांनी लाडका भाऊ ही योजना सुद्धा राबवली ह्या गोष्टींनी सर्व पुरुष मंडळी व महिला मंडळी खूप खुश आहेत या गोष्टीबद्दल आणि आम्ही सुद्धा या अशा योजनेचं स्वागत करतो पण हा लाडका रस्ता म्हणून जो आता आम्ही उल्लेख केलाय हा लाडका रस्ता गेले सतरा वर्षापासून असाच आहे त्या रस्त्यावर अनेक खड्डे आहेत त्या रस्त्यावर सेफ्टीचे से इशू आहेत क्वालिटीचे इशू आहेत ह्या इशूकडे मला असं वाटतं की सरकारने कुठेतरी बघून हा रस्ता एकदाचा मार्गी लावावा असं मला वाटतं अजून एक मला एक तुमच्या माध्यमातून मला अशी गोष्ट सांगायची की ह्या रस्त्याला आम्ही लाडका रस्ता असं का म्हणतोय कारण का गेल्या सतरा वर्षापासून ह्या रस्त्याला गोंजरण्याचं काम ही सरकार करते आणि आपण गोंजरतो कोणाला आपल्या लाडक्या लाडक्या गोष्टींना किंवा लाडक्या लोकांना तसंच हे सरकार लाडक्या रस्त्याला गेले सतरा वर्षापासून गोंजरायचं काम करते त्या रस्त्याचं काय अजून वाढ काय होत नाहीये जे आहे ते तसे तसं आहे लोकशक्ती लाईव्ह साठी गणेश मापरळकर मझा अशात सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाइव्ह न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा